श्रीराम विद्यालयाने पुन्हा कबड्डी स्पर्धेमध्ये बाजी मारली. चार खेळाडूंची राज्यस्तरावर निवड. श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूरच्या चार विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी निवड झाली. सव्वीस ऑक्टोबर रोजी जिल्हा कबड्डी असोसिएशन लातूरच्या वतीनं महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर या ठिकाणी किशोर किशोरी गट चाचणी स्पर्धा झाल्या. यामध्ये निवड झालेले खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धा पुणे येथे दिनांक पाच नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर रोजी होणाऱ्या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. यामध्ये कुमारी राठोड अपर्णा जतीन, कुमारी चव्हाण सोनाली रामेश्वर यांची निवड झाली, तर मुलांमध्ये कातळे अमित कुमार अनंत, बदबदे श्रीशैल्य माणिक या विद्यार्थ्याची निवड झाली. या विद्यार्थ्यास क्री क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिगिरे, निलेश उगिले यांचे मार्गदर्शन लाभले. रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देविदासराव कुटवाड, सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले, प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami, सूरज आकनगिरे, विश्वनाथ काळगापुरे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शकांचे अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. परिसरातील क्रीडाप्रेमी नागरिकाकडून या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.